आता आपल्याला बाही कटिंग करायची. पफवाली बाही आहे, छोटा पफ आहे त्याच्यामुळं हाताची लांबी दहा इंच आणि दंडघेर आहे साडेचार, म्हणजे नऊ इंचाचा दंडघेर आहे. चार इंच बाही, इथे तीन इंच सोडून द्यायचे आणि इथे दहा इंच वरती खून करून घ्यायचे. नऊ इंच दहा इंचाची बाही टाकली, दोन इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा, छाती आहे तीस इंच, दीड इंच पफसाठी दोन इंच घ्यायचे, तसंच दोन इंच खाली यायचे आणि हा आपला पहिला मार्किंग आहे. असा आकार इथून घ्यायचा आहे. पफ बाही आपल्याला हा आता इथे पॉइंट घ्यायचे, खुणा करून घ्यायचे. अस्तर आहे तसं कडी मारून ठेवायचं, पुढच्या वेळेला उपयोगी येतं व्यवस्थित.